नमस्कार, मी आज अनुलोम विलोम प्राणायाम दाखवणार आहे, ज्याला नाडीशोधन प्राणायाम असेही म्हणतात. तर अनुलोम विलोम प्राणायाम केल्याने शरीराचे तापमान नियंत्रणात राहते, तसेच शरीरामध्ये ऑक्सिजनची पातळी वाढते. अनुलोम विलोम प्राणायाम नियमित केल्याने BP, sugar, thyroid, paralysis, psoriasis असे आजार होत नाहीत. ज्यांना असेल असे आजार त्यांनी दररोज जर हा प्राणायाम जर केला तर त्यांचे आजार बरे होतात. तर अनुलोम विलोम प्राणायाम कसा करायचा ते मी दाखवतो. बघा, मी आता सध्या सिद्धासनमध्ये बसलेलो आहे. सिद्धासनमध्ये बसलं तरी चालतं, सुखासनमध्ये बसलं तरी चालतं, म्हणजे साधी मांडी. आणि पद्मासन घालता आलं तर खूपच चांगले. या पद्धतीने हा प्राणायाम चेअरवर बसून पण करू शकतो. पाठीचा काना एकदम सरळ ठेवायचा आहे. डाव्या हाताची अशी ही ज्ञानमुद्रा करायची आहे आणि उजवा हात आहे, उजवा हाताचं तर्जनी आणि मध्यमा हे दोन बोट असे दुमडायचे आणि उजवा अंगठा उजव्या नाकपुडीवर ठेवायचा आहे आणि डाव्या नाकपुडीने आरामशीर श्वास घ्यायचा. उजव्या नाकपुडीने श्वास सोडला. आता उजवीनं परत घ्यायचा आहे. डावीनं सोडला, परत डावी नाकपुडीनं श्वास घेतला, उजवीनं सोडला, उजव्या नाकपुडीनं श्वास घेतला, डावीनं सोडला.
या पद्धतीने अल्टरनेट ब्रिदिंग म्हणतात त्याला. तर अनुलोम प्राणायाम कमीत कमी 5 ते 7 मिनिट झाला पाहिजे. आपलं लक्ष पूर्ण श्वासोच्छ्वासावर पाहिजे आणि एकाग्रतेने करायचा हा प्राणायाम. तर हा प्राणायाम नियमित केल्याने आपल्या शरीरात ऑक्सिजनची पातळी वाढते. त्यामुळे ऑक्सिजनची पातळी वाढल्यामुळे हा प्राणायाम करायला, नाडीशोधन प्राणायाम करायला पण सोपे जाते. तर नाडीशोधन प्राणायाममध्ये याच प्रकारे उजव्या नाकपुडी बंद केली, डाव्या नाकपुडीनं श्वास घ्यायचा आहे. डाव्या नाकपुडीनं श्वास घेतला आणि आता आतमध्ये रोखून ठेवलेला आहे. याला अंतर्कुंभक म्हणतात. आपल्या क्षमतेनुसार आतमध्ये रोखून ठेवायचा आहे. डावी नाकपुडी बंद केली, उजव्या नाकपुडीनं श्वास सोडला.
बाहेर रोखून ठेवलेला आहे. आता परत उजव्या नाकपुडीने परत श्वास घेतला, उजवी नाकपुडी बंद केली, श्वास रोखून ठेवलेला आहे. डाव्या नाकपुडीने सोडला.
या पद्धतीने नाडीशोधन प्राणायाम आहे. तर नाडीशोधन प्राणायाम केल्याने आपल्या शरीरामध्ये 72,210 नाड्या आहेत, त्यांचे शुद्धीकरण होते. त्यांचे शुद्धीकरण झाल्यामुळे ब्लॉकेजच्या समस्या येत नाहीत. तर अनुलोम विलोम प्राणायाम नियमित केल्याने ताणतणाव, चिंता, थकवा, आळस, सुस्ती राहत नाही. <clears throat> Video आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.